नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूयात शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण विभागाच्या गैरकारभाराविरुद्ध सीपीआयचे आमरण उपोषण सुरू कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत शिक्षण विभागात युवराज महाले यांना चुकीच्या पद्धतीने पदोन्नती देत मुख्याध्यापक पदी नियुक्त करण्यात आलेली असून बीडीओ यांनी दिलेला गोपनीय अहवाल देखील रद्द करण्यात आला होता परंतु महापालिका आयुक्त यांनी यावर निर्णय देणे अपेक्षित असताना अद्याप महापालिका आयुक्त यांनी कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद नाही सीपीआयच्या वतीने रमेश गायकवाड हे कल्याण पश्चिमेतील सुभाष मैदान येथे आमरण उपोषणाला बसले आहेत केडीएमसी शिक्षण विभागातील मुख्याध्यापक पदोन्नती दोन हजार एकवीस ची मूळ नसती गेली दोन वर्ष सादर न करणाऱ्या व संबंधित नसती गहाल करणाऱ्या अधिकारी विजय सरकटे व वरिष्ठ लिपी शशिकांत महाले यांच्यावर फौजदारी गुन्हाची नोंद करून त्यांना ताबडतोब बडतर्फ शाळा क्रमांक एकवीस आयरे या शाळेतील जावक मध्ये खाडाखोड करून जावक क्रमांक मध्ये फेरफार करणाऱ्या तत्कालीन मुख्याध्यापक मोरेश्वर धानवे व संबंधित शिक्षक युवराज महाले यांच्यावर फौजदारी गुन्हाची नोंद करून ताबडतोब बरतर्फ करावे कल्याण डोंबिवली महानगरपालिका पदोन्नती एकवीस ची निवड समितीची अंतिम बैठक डिसेंबर झाली या जा बैठकीत सर्व पात्र कर्मचाऱ्यांची कागदपत्रे गोपनीय अहवाल यांची पडताळणी झाली आहे परंतु महाले यांचे गोपनीय अहवाल हे पंचायत समिती कल्याण शिक्षण विभागाकडून एकतीस डिसेंबर दोन हजार ला दिले गेले आहेत असे कळविण्यात येते ही बाब संशयास्पद आहे निवड समितीची होऊन गोपनीय अहवाल कोणाच्या मदतीने ठेवण्यात आले याची चौकशी करून गुन्हा नोंद करण्यात यावी व संबंधित कर्मचाऱ्यास बडतर्फ करण्यात यावे या मागण्या उपोषणकर्त्यांनी केल्या आहेत हे तीन मुद्दे विचारात घेता युवराज महाले यांना देण्यात आलेली मुख्याध्यापक पदाची पदोन्नती रद्द करण्यात यावी तसेच युवराज महाले त्यांनी गैरप्रकारे कागदपत्र सादर करून शासकीय दफ्तरी फेरफार केल्याबद्दल त्यांच्यावर नियमानुसार कार्यवाही करण्याची मागणी उपोषणकर्ते रमेश गायकवाड यांनी केली आहे शार खारा कर, खारा जी जी मूळ नसती ती गायब करून गाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ फौजदारी दाखल करून त्यांना बडतर पकडावी ही पहिली मागणी आहे दुसरी मागणी आहे की आय शाळेतील ज्या जावक खाडाखोड खाडाखोड करणारे खाडा करून फेरफार करण्याचे तत्कालीन मुख्या मोरेश्वर धानवे आणि शशिकांत महाजन यांच्यावर कारवाई करून त्यांनाही बडसर पक ही दुसरी मागणी आहे तिसरी मागणी आमची अशी आहे की कल्याण डोंबिवलीची एकवीसची जी बैठक झाली होती त्या बैठकीत पात्र कर्मचाऱ्यांची कागदपत्रे व गोपनीय अहवाल पडताळ आहे परंतु पर गोपनीय अहवाल पर पर गोपनी पंचायत समिती एक कॅलबाबत एकतीस डिसेंबरला दिलेले आहेत आणि ते कळवीत आले आहेत पण सदर बाबा आम्हाला ही संशयास्पद वाटते त्यामुळे या संबंधित लोक यांची मिटिंग पण झाली दहा दिवसानंतर अहवाल कोणाच्या मते ठेवण्यात आलं त्याची चौकशी त्यांच्या गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी आम्ही आज ते उपोषणा बसलो हे सगळं आम्हाला माहिती झाली की हे दस्तावेज प्राप्त झाले दस्तावेज प्राप्त झाल्यामध्ये त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टीमध्ये ही आहे त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी त्यांनी हेराफेरी केली आहे त्यामध्ये त्यावर आम्ही जवळजवळ बऱ्याचशा तक्रार केली वर्षभर आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय पण ते सदत संबंधित अधिकाऱ्यांना हे पाठीशी घालण्याचं काम करतात हो सांगितलं त्यावेळेस अधिकारी बोरकर साहेबांच्या दालनामध्ये आमची मिटिंग झाली ते म्हणाले की यावर मी सविस्तर अभ्यास पूर्ण येतो मी आयुक्त पण बोलतो आणि तुम्हाला मी तो अहवाल सादर करतो असं आम्हाला त्यांनी दोन महिन्या ऑगस्ट महिन्यात सांगितलं आत्तावर त्यांनी आम्हाला कोणता अहवाल पण दिला नाही साधा फोन करून त्यांनी आम्हाला बोलावलं पडलं आमची शेवटची भूमिका या शिक्षण अधिकारी विजय सरकटे आणि शशिकांत महाले यांच्या तात्काळ आणि संबंधित चार दोघे जण आहेत धानवे आणि ही आमची मागणी आहे तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी या तोपर्यंत धन्यवाद